आता राज्यातील महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी, कारण राज्य सरकारनं लाडकी बहीण योजनेनंतर आता महिलांसाठी गुलाबी रिक्षा ही योजना आणलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून गुलाबी रिक्षा योजनेची घोषणा करण्यात आली. सतरा शहरांमधील दहा हजार महिलांना या योजनेचा फायदा मिळणार आहे. रिक्षा खरेदीसाठी वीस टक्के रक्कम सरकारकडून देण्यात येणार आहे. महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी म्हणून सरकारनं ही योजना जाहीर केली आहे. तर ही योजना नेमकी काय आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सतरा शहरांमधील दहा हजार महिलांना या योजनेचा लाभ देणार आहेत. रिक्षा खरेदीसाठी वीस टक्के अर्थसहाय्य देखील सरकार देणार आहे. उर्वरित सत्तर टक्के रक्कम जी आहे ती बँकेकडून दिली जाणार.
पिंक रिक्षा आता नगरमध्ये माझ्या माहितीप्रमाणे सतरा शहरात नगर शहर घेतलेलं आहे. आपण तीनशे रिक्षा नगर शहरात देणार. कुणाला देणार? तुला नाही देणार, महिलांना देणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.